कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं पेनरोलचा पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्याने आणि जनतेने हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील का संपूर्ण दे त्या कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा अहिल्यानगर सोलापूर जिल्हा धाराशिव धाराशिव जिल्हा ह्या ह्या सगळ्या जिल्ह्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं तेरा सप्टेंबरला पाऊस सुरू तेरा सप्टेंबर म्हणजे उद्यापासून तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कारण की आतापर्यंत आहिल्यानगर भागामध्ये मध्ये काही जे भाग आहेत समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही पण ह्या पावसामध्ये आहिल्यानगर भागात सगळीकडे शेतातून पाणी बाहेर निघता वडी नाले नदी नाले एक होणार आहे म्हणून आहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा साताऱ्याकडे देखील खूप मोठा सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष यायचा पुणे जिल्ह्यात जितके पुणे जिल्ह्यामध्ये जितके तालुके तितके दिल्ले आहेत तितकड्या सगळीकडेच पुणे जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा सोलापूर जिल्ह्यात तर आजच पाऊस सुरू होणार आहे म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये जितके तालुके आणि भाग आहेत त्या सोलापूर भागामध्ये आज देखील काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लातूर जिल्ह्यात देखील खूप पाऊस मोठा पडणार आहे म्हणून काही काही ठिकाणी मोठा कुठं लहान क कुठं कमी पण त्याच्यामुळं परत तुमच्या मांजरा न मांजरा नदीला पाणी येणार आहे आणि मांजरा धरणाचे परत पाणी सोडावं लागणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा आणि परभणी जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या जिल्ह्यात देखील म्हणजे आजच पाऊस तेरापासूनच आज आज बारापासूनच आज, आजपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे सतरा तारखेपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून ह्या चार जिल्ह्यातल्या अंदाज शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली वाशिम ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज बारा तारखेपासूनच सतरा तारखेपर्यंत या चार जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर अकोला जिल्हा अमरावती वर्धा नागपूर भंडारा ह्या पट्ट्यात देखील ना चौदा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं अमरावती अकोला सगळीकडे जवळपास सांगायचं झालं तर पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे सानपात अकरा जिल्ह्यामध्ये सगळीकडं व मध्ये चौदा ते म्हणजे आजपासूनच बारा ते सतरा दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आता मराठवाड्यात देखील सगळ्याच जिल्ह्यामध्ये त्यामध्ये सहा दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर ते तेलंगणा आपल्या बाजूला तेलंगणा आणि कर्नाटक आहे आणि आंध्र प्रदेश तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक या सगळ्या